आमदार ईद्रीस नाईकवाडी यांच्या वाहनावर अज्ञाताकडून दगडफेक, जिल्ह्यात खळबळ. विधान परिषदेचे सदस्य आमदार ईद्रीस नाईकवाडी यांच्या वाहनावर शनिवारी सायंकाळी अज्ञातांनी दगडफेक केली आहे. ही घटना मिरज तालुक्यातील जानराववाडी बेळंकी रोडवर घडली असून घटनेनंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ईद्रीस नाईकवाडी यांचा दौरा सुरू होता. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी ते जानराववाडीत गेले होते. तिथून परतताना माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे यांच्यासह ते मिरजेकडे येत असताना दोन अज्ञात तरुण दुचाकीवरून आले आणि त्यांच्या वाहनावर दगडफेक करून पसार झाले. या दगडफेकीत वाहनाचे काच फुटून किरकोळ नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला आहे. या घटनेची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू असून राजकीय पटलावरही खळबळ.
मिरज तालुक्यातील, विशेषतः पूर्व भागातील गावांचा विकास कामांच्या माध्यमातून आणि असणाऱ्या अडीअडचणी, प्रत्येक गावचे काही परिस्थिती आहे त्याचा आढावा घेणं, अशा स्वरूपाचा माझा दौरा सुरू आहे. तो जवळजवळ मला वाटतं की 5 तारखेपासून, मागच्या महिन्याच्या 5 तारखेपासून सुरू आहे. आणि तो दौरा सुरू असताना आज आम्ही जानराववाडी इथून बेळंकीकडे जात असताना माझ्याबरोबर माजी मंत्री आदरणीय अजितराव घोरपडे सरकार आणि बाकीचे आमचे सर्व पदाधिकारी, पक्षाचे त्या त्या गावचे प्रमुख असे सर्वजण असल्यामुळं 4-5 वाहनांचा ताफा होता. आणि यात मग माननीय अजितराव घोरपडेंच्या गाडीत मी बसलो, माझ्या गाडीत माझे कार्यकर्ते आणि माझे सुरक्षा रक्षक बसलेले होते आणि ती गाडी मागं होती. पण अशा वेळेला आम्ही पुढं आल्यानंतर आमच्या गाडीवर अज्ञाताने दगडफेक करून पळ काढलेला आहे. एवढंच इथंपर्यंत माहिती आहे. संबंधित पोलिसांना याची कल्पना दिलेली आहे. खात्याला संबंधित पोलीस बाकीचे पंचनामे किंवा बाकीची कारवाई वगैरे तपास करीत आहेत. त्यांच्या तपासाअंती काय येईल त्यावर आपण पुढचं बोलू.
इंद्रिश भाई.